मुंगूस सांगतो तुमची चांगली वेळ कधी येणार, मुंगूस दिसताच करा हे छोटे काम, खूप शुभ मंगल घडेल. मित्रांनो, आपल्या भारतीय संस्कृतीत आणि हिंदू धर्मशास्त्रात प्राण्यांना विशेष मान दिलेला आहे. प्रत्येक प्राण्यामध्ये काही ना काही आध्यात्मिक संकेत दडलेले असतात. काही प्राणी अत्यंत शुभ तर काही अशुभ यांचे प्रतीक मानले जातात. प्राचीन काळापासून आपल्या पूर्वजांनी निसर्गातील प्रत्येक घटकाचे, प्रत्येक प्राण्याचे निरीक्षण करून त्यांतील संकेतांचे अर्थ लावले आहेत. आजच्या आधुनिक युगात आपण विज्ञानाकडे झुकलो असलो तरीही आपल्या संस्कृतीत रुजलेले हे संकेत कुठेतरी मनामनात आजही आपल्याला पटतात, कारण अनुभवानं त्यांचं महत्त्व अधोरेखित झालेलं आहे. अशाच संकेत देणाऱ्या प्राण्यांमध्ये मुंगूस हा एक अत्यंत वेगळा, रहस्यमय आणि विशेष मानला जाणारा प्राणी आहे. मुंगूस म्हणजे चपळाईचं मूर्तिमंत रूप. तो क्षणात इथे तर क्षणात तिथे. त्याची नजर नेहमीच सतर्क, हालचाली वायासारख्या जलद. एखाद्याचं लक्ष लागत नाही तोच तो दिसतो आणि परत गायब होतो. ग्रामीण भागात तर मुंगूस आपल्याला सहज दिसून जातो, तर शहरांमध्ये तो विरळाच दिसतो. म्हणून शहरातील लोकांच्या मते मुंगूस दिसणं हे विशेषच मानलं जातं. पण केवळ दुर्मिळ असल्यामुळेच नाही तर धर्मशास्त्र, वास्तुशास्त्र आणि पौराणिक संकेतांनुसार मुंगूस दिसणं अत्यंत शुभ मानलं जातं, असे आपल्याला ऐकायला मिळते. खरं तर मुंगूस हा श्रीहरी विष्णूंचं रूप मानला जातो, असे अनेक धर्मग्रंथात लिहिले आहे. विष्णू जिथे असतात तिथे लक्ष्मीही असते, त्यामुळे मुंगूस दिसणं म्हणजे लक्ष्मी प्राप्तीचा योग मानला जातो.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री Swami समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
त्यामुळेच आदिम काळापासून लोकांच्या मनात मुंगुसाबद्दल विशेष आदरभाव आहे. आपल्यातील शेतकरी, पशुपालक, गावकरी किंवा ग्रामीण भागातील लोकांना मुंगूसचे संकेत फार चांगले ठाऊक असतात. मुंगूस दिसण्याचे संकेत अनेक प्रकारे समजावले गेले आहेत. सर्वात पहिले आणि महत्त्वाचे म्हणजे सकाळी कामासाठी बाहेर पडताना मुंगूस दिसणे हे अत्यंत शुभ मानले जाते. जर एखादी व्यक्ती सकाळी घराबाहेर पडली आणि तिला वाटेत मुंगूस दिसला तर त्या दिवशी तिचे सर्व काम निर्विघ्न पार पडते, असे म्हटले जाते. कोणत्याही प्रकारची अडचण न येता कामात यश लाभते. अगदी अनेकांनी अनुभव सांगितले आहेत की एखाद्या मोठ्या निर्णयाच्या दिवशी, नोकरीच्या मुलाखतीच्या दिवशी किंवा मोठ्या व्यवहाराच्या दिवशी मुंगूस दिसल्यास काम अत्यंत चांगलं पार पडलं आहे.
मुंगूस म्हणजेच शुभ संकेत, समृद्धी, अडथळे दूर होणे, धनप्राप्ती आणि मानसिक शांती मिळणे. एखादी व्यक्ती अत्यंत अडचणीत असली, आर्थिक टंचाईने त्रस्त असली, संकटांनी वेढलेली असली आणि अचानक तिला मुंगूस दिसला, तर त्याचा अर्थ लवकरच सगळे प्रश्न दूर होणार आहेत, असे मानले जाते. विशेषतः जर मुंगूस तुमच्यापुढे शांतपणे चालत असेल किंवा रस्ता ओलांडून पुढे जात असेल तर तो मार्गदर्शन देणारा संकेत मानला जातो. अनेक वेळा लोक म्हणतात की मुंगूस दिसला म्हणजे घरातही शांतता येते, घरगुती वादविवाद कमी होतात आणि घरात सुखसमाधान वाढतं. कारण मुंगूस जिथे असतो तिथे नकारात्मक शक्ती टिकत नाही. असा समज आहे की मुंगूस स्वतःभोवती आणि आपल्या निवासस्थानाभोवती सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. म्हणूनच जर तो तुमच्या घराजवळ राहायला लागला तर ते घर लक्ष्मीच्या कृपेचं स्थान बनतं. तुमच्या घराजवळ किंवा अंगणात मुंगूस वारंवार दिसू लागला तर तो अत्यंत शुभ संकेत मानला जातो. कारण मुंगूस हा अत्यंत चपळ प्राणी असल्याने तो एका जागी स्थिर राहत नाही. अशा प्राण्याने जर एखाद्या ठिकाणी बिल केलं असेल किंवा राहायला सुरुवात केली असेल तर ते ठिकाण त्याला अत्यंत सुरक्षित आणि सकारात्मक वाटतं. म्हणजेच आपल्या परिवाराभोवती एक अदृश्य संरक्षण कवच तयार होतं आणि घरातील नकारात्मक प्रभाव नष्ट होत जातात. मुंगूस दिसल्यामुळे घरामध्ये पैशाची बरकत वाढते, अनावश्यक खर्च कमी होतात अथवा अचानकपणे काही आर्थिक लाभ होतात, अशी धारणा आहे. व्यवसाय करत असाल तर नवे करार मिळतात, नोकरीत असाल तर बढती किंवा चांगली संधी प्राप्त होते आणि शेतकऱ्यांच्या बाबतीत पीक चांगले येण्याचे संकेत मानले जातात. परंतु जसा प्रत्येक गोष्टीचा शुभशुभ असा अर्थ लावला जातो, तसा मुंगुसाचाही एक अशुभ संकेत आहे. विशेषतः मुंगूस आणि साप यांचं भांडण दिसणे. अनेक धर्मग्रंथांमध्ये आणि पुराणकथांमध्ये याचा उल्लेख आहे की मुंगूस साप यांचे युद्ध दिसणं हे अशुभ संकेत असतात. कारण हे दृश्य म्हणजे संघर्ष, शत्रुत्व, संकट आणि कायदेशीर अडचणी यांचं प्रतीक मानलं जातं. जर एखाद्या व्यक्तीला सकाळी किंवा एखाद्या महत्त्वाच्या दिवशी मुंगूस साप यांचं भांडण दिसलं तर त्या दिवशी कोणताही मोठा निर्णय घेऊ नये, असेही म्हटले जाते. कारण असा संकेत शत्रू निर्माण होण्याचा किंवा आधीच असलेला शत्रू अधिक सक्रिय होण्याचा अर्थ देतो.
काही वेळा न्यायालयीन प्रकरणं किंवा कर्जाच्या समस्या वाढण्याचेही संकेत यामध्ये दडलेले मानले जातात. त्यामुळे अशा दृश्याकडे दुर्लक्ष करणे किंवा त्याकडे पाहणे टाळणेच योग्य ठरते. जर मुंगूस आपल्या घराजवळ दिसत असेल तर त्याला इजा पोहोचवू नये, हा स्पष्ट संदेश धर्मशास्त्रात दिलेला आहे. कारण मुंगूस सकारात्मकतेचं प्रतीक आहे आणि अशा प्राण्याला त्रास देणं म्हणजे आपल्या आयुष्यात शुभ संकेत दूर ढकलणं. त्यामुळे अनेक ठिकाणी लोक मुंगूसाला संरक्षण देतात आणि त्याच्याकडे शुभ दृष्टीने पाहतात. मुंगूस हा प्राणी जिथे राहतो त्या परिसरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते असा समज आहे. शास्त्रीय दृष्टीनेही पाहिल्यास मुंगूस सापांचा नाश करतो, घरातील घुशी व इतर हानिकारक प्राणी दूर ठेवतो, त्यामुळे तो घराचं रक्षणच करतो. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी त्याला शुभतेचं प्रतीक मानलं आणि त्याच्याशी संबंधित संकेतांना मान्यता दिली. मुंगूस म्हणजे चपळाई, धैर्य.